हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी आज दुपारनंतर राज्यातील काही भागात पावसाला सुरुवात होईल आणि उद्या पावसाचं प्रमाण आणखी वाढेल असा अंदाज व्यक्त केलाय. सविस्तर अंदाज असा: आज दुपारनंतर आणि रात्री 23 जूनला जालना, जळगाव, संभाजीनगर, बुलडाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, अमरावती, यवतमाळ, नांदेड, परभणी, बीड, नगर आणि नाशिक जिल्ह्यांमध्ये भाग बदलत पावसाला सुरुवात होईल. पावसाची आतुरतेनं वाट पाहत असलेल्या शेतकऱ्यांना या पावसामुळे दिलासा मिळेल असा अंदाज पंजाब डख यांनी व्यक्त केलाय. उद्यापासून पावसाची व्याप्ती वाढणार असून लातूर, बीड, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जालना, परभणी, हिंगोली, बुलडाणा, अमरावती, अकोला, वाशिम, नांदेड आणि यवतमाळ या जिल्ह्यांसह राज्याच्या बऱ्याच भागांमध्ये पाऊस पडेल. राज्यातील जवळपास सर्वच भागात उद्यापासून भाग बदलत सक्रिय होईल. काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपात बरसेल अशी माहिती पंजाबरावांनी दिली आहे. सध्या शेतकरी पावसाची आतुरतेनं वाट पाहत आहेत, कारण राज्यातील विदर्भ, मराठवाड्यात मागच्या 6 ते 8 दिवसांपासून पावसानं दडी मारली आहे. पेरणी केलेल्या पिकांना पावसाची गरज भासत असून अनेक शेतकऱ्यांच्या पेरण्या अजून बाकी आहेत. मात्र आता पुन्हा पावसाला सुरुवात होणार असल्याचा अंदाज पंजाब डख यांनी दिला.